अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेद्वारा आयोजित करण्यात आलेल्या या पदयात्रेसाठी आम्ही सर्वजण चाललो आहे. शेतात.
अखिल भारतीय पंचकृष्णा प्रबोधन परिषद श्री क्षेत्र जाळीचा देवद्वारा आयोजित तीर्थस्थान पदयात्रा ह्यावर्षी श्री क्षेत्र कोळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड इथून निघालेली आहे आज आणि 22 तारखेला वनदेव मराठवाडी, जिल्हा अहमदनगर येथे समाप्ती होणार आहे.
भगीरथ म्हणे प्रभू चक्रधर.
अब जय जय श्री चक्रधर गाएगा. बोल सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. मूर्ती लाडाची रे लाडाची सावळ्या कृष्णाची, मूर्ती लाडाची रे लाडाची माझ्या श्रीकृष्णाची. श्रीकृष्णाचे रूप सावळे, श्रीकृष्णाचे रूप सावळे, दिसे शोभुनी जगा वेगळे.
देवाची किमया मोलाची, देवाची किमया मोलाची, मूर्ती लाडाची रे लाडाची, सावळ्या कृष्णाची, मूर्ती लाडाची रे लाडाची, माझ्या श्रीकृष्णाची.
गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वज्ञ स्वामी श्री चक्रधर महाराज की जय. सब संतन की जय. सब भक्तन की जय. आज आपल्या थाटे गावाचं परमभाग्य आहे, भगवान श्री दत्तात्रयाचे, भगवान कृष्णाचे आणि सर्वज्ञ स्वामी चक्रधरजी भगवंताचे सर्व साधक मंडळी आज थाटे गावात आलेले आहेत. यांचं प्रथमतः गावकऱ्यांच्या वतीने आणि पावन गणपती संस्थानच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दंडवत. शेजारी बसलेले परमपूज्य आदरणीय प्रातस्मरणीय महंत आचार्य प्रवर श्री पाथरीकर बाबा महानुभाव, परमपूज्य महंत श्री अनुव्यास बाबा, परमपूज्य महंत श्री आलेगावकर बाबा, परमपूज्य महंत श्री शिरपूरकर बाबा, या समस्त साधू संतांच्या चरणी दंडवत करतो. माझी बोलायची कॅपॅसिटी संपलेली आहे, कारण 3 ते 6:30 सध्याला रामकथा चालू आहे इथं जवळच एक 15 किलोमीटर. परंतु आपले जे साधक आहेत, आपले जे उपासक आहेत, महादेव जयदेव केदार.
पहिल्या दिवशी तर दिसून राहिलं आणि दुसऱ्या दिवशी युट्यूबवर टाकायला सांगितलं.
चालेल. अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद श्री क्षेत्र जाळीचा देव पदयात्रा. आजच्या उदकाचा प्रसन्नतेने पोट भरून स्वीकार करा.
नाही बाबा, उदकावाल्याकडून नाही. भाऊ बघा, हे पदयात्रेत आलेत. काय नाव आहे?
अनर्गरतने पूजन करावे असे योग्यता असता. अष्टदरेंद्रे पुरता
दादा कुठे? हा बसा, तुम्हाला वाढून घ्या फक्त, तसं नका बसू. तुम्हाला कोण वाढेल? मी.
आता काय होत नाही आता. चला गुरुजी.